नमस्कार, मी वैभवी कुमठेकर. आजच्या लोकवृत्तमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजच्या या बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत प्लास्टिक बंदीनंतर होणारी कारवाई, तसेच निवडणूक डोळ्यासमोर ठेवून राजकारण्यांचे सुरू झालेले आरोप प्रत्यारोप आणि इतरही अनेक बातम्या. सुरुवातीला पाहूयात हेडलाईन्स.
सातारा जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून राजकारण तापू लागलं. फलटण येथे जाऊन निंबाळकरांना थेट आव्हान केल्याने उदयनराजे पुन्हा एकदा चर्चेत. लोकवृत्तने देगाव पाटेश्वरच्या नागरिकांचं मरण कसं असह्य झालं याचा एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट दाखवल्यानंतर आता बेंद्रे कुटुंबीय देखील मांडतायत आपलं म्हणणं. राज्यभरात प्लास्टिक बंदी झाल्यानंतर ठिकठिकाणी आता कारवाईला सुरुवात. सातारा पोलिसांनी सराईत गुन्हेगार दत्ता जाधव याच्यावर कारवाई केली खरी, मात्र सातारा शहर पोलीस ठाण्याचे दोन कर्मचारीच मोबाईलद्वारे या गुंडाच्या संपर्कात. सामाजिक समतेचा संदेश देणारी वारी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक इतिहासाची एक खूण. चारित्र्याच्या संशयावरून पतीनेच पत्नीला कुऱ्हाडीचे घाव घालून जीवे मारल्याची घटना. पावसाने दडी मारल्याने देशभरातील खरीप लागवडीवर परिणाम. दैनंदिन जीवनाचा भाग झालेल्या फेसबुकवर आपण दिवसातून किती वेळ घालवतो याची आता मिळणार माहिती.
या होत्या हेडलाईन्स. बातमीपत्राची सुरुवात एका राजकीय बातमीने. सातारा जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून राजकारण तापू लागलं आहे आणि राजकारण म्हटलं की राजेंची चर्चा झाली नाही तर नवलच. मागील काही दिवसांपासून उदयनराजे यांच्या वक्तव्यामुळे चर्चेत राहिले आहेत. आता त्यांनी फलटण येथे जाऊन निंबाळकरांना थेट आवाहन केल्याने पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत.
आमदार असतील नाहीतर खासदार असतील, लबाडी मला अजिबात परवडत नाही. कोणी पण असू दे. या फलटण मध्ये खास करून बोलायचं झालं, नाव काय घ्यायचं, माझ्या प्रत्येक ह्या संपूर्ण जिल्ह्याला लागलेली कीड जर एक असेल तर फलटण मधला एकच माणूस आहे आणि तो माणूस जर माझं नाव घेऊन हे, हे करत असेल तर काय त्यांनी चॅलेंज माझं स्वीकारत नाही. तुम्ही असाल ना, तुमच्या फलटण शहरात आलोय, तुमच्या घरापर्यंत याला जास्त वेळ लागायचं नाही. केव्हाही सांगा, फक्त कधी वाटेल तो प्रश्न विचारा, लबाडी दिसून येणार नाही. पण थोडासा तुम्ही लोकांनी विचार केला पाहिजे ना. तडजोड तुम्ही लोक करता, त्यामुळे ह्या ही लोक मोठे होतात. नाव मला कोणाचं घ्यायचं नाही.
आणि हिंमत असेल ना तर मी नेहमीच सांगतो ना, लोकशाहीमध्ये कोणी खासदारकीला उभं राहू शकतं, कोणी आमदारकीला, नगरसेवक पदाचं, कोणी कोणाला थांबवलंय, एकदा आजमावून तरी बघा. पण त्या अगोदर आत्मपरीक्षण प्रत्येकाने केलं पाहिजे. आजपर्यंत पुरावा निश्चित मी सांगू शकतो, या संपूर्ण सातारा जिल्हा जो आहे त्या जिल्ह्याने संपूर्ण देशाला दिशा देण्याचं काम केलं, चळवळी निर्माण केल्या. स्वातंत्र्य असेल, स्त्री शिक्षणाचे शिक्षणाचे असेल, पत्री सरकार, जे काय सत्यशोधक या चळवळी निर्माण झाल्या ते ह्या भूमीत झाल्या. ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले कुठून आले? आंबेडकर आमच्या शाळेत शिकले. आणि असं असताना बिनबुडाचे आरोप जर माझ्यावरती करून मला जर तुम्ही सारखं हे करत असणार तर ते अशोभनीय. शेवटी प्रत्येकाची सहनशीलता असते. माझी तर सहनशीलता एवढी खूप आहे, संपूर्ण आकाशापेक्षा जास्त सहनशीलता आहे, सगळं सहन करतो. बाकीच्यांनी काय केलं, जे माझ्या वरती प्रेम करतात त्याला मी जबाबदार नाही. आणि प्रत्येकाने ते विचार केला पाहिजे. एक ना एक दिवशी जायचं असतं, कसं जायचं, कसं जायचं आणि का जगायचं हे प्रत्येकाने विचार केला पाहिजे. तर मी विचार केलाय, कधी जायचं, कसं जायचं, काय करायचं आयुष्यात. प्रत्येकाने आजपर्यंत कुठली लबाडी केली नाही. आणि हिंमत सगळ्यात कोणाची असेल या संपूर्ण ह्याच्यात तर भर कुठल्याही जे व्यासपीठावरती मला बोलवा, सडेतोड उत्तर द्यायला मी तयार आहे. पण एक सांगतो, तुमच्या या बाणगुळेपणामुळे ना फलटणकरांच्या नको त्या कुत्र्यांचा फावतय एवढं सांगतो. तुमच्यापैकी एक जण तयार राहा, फलटण शहर गत वैभव प्राप्त होईल. कुठं मालोजी राजे यांनी संपूर्ण संपूर्ण हे केलं आणि त्यांच्यानंतर काय न बोललेलं बरं. हसू नका, हसण्यासारखं नाहीये. आमचं नातं पण पडतं तरी बोलतोय, असं कोण बोलत नाही.
लोकवृत्तने देगाव पाटेश्वरच्या नागरिकांचे मरण कसं असह्य झालंय याचा एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट दाखवला होता. त्यात इथल्या बेंद्रे कुटुंबियांवर जमीन हडपल्याचा आरोप होता. आता हे बेंद्रे कुटुंबीय देखील आपली बाजू मांडत आहेत. पाहुयात याविषयीचं त्यांचं म्हणणं.
आपण पाहिलं होतं की कशा प्रकारे देगाव पाटेश्वरचे ज्येष्ठ नागरिक त्यांच्या स्मशानभूमीसाठी लढा देत आहेत. इथे ओढ्यालगत असलेली पंचवीस गुंठे जमीन बेंद्रे कुटुंबियांची नसून ती स्मशानभूमीची असल्याचं त्यांनी सांगितलं होतं. ही बातमी काय होती ते पहिलं पाहूयात. सातारा शहरापासून नऊ किलोमीटर अंतरावर असणारं हे देगाव पाटेश्वर गाव, साधारणतः दहा हजार लोकसंख्या असलेलं हे गाव. या गावातले हे ज्येष्ठ नागरिक सध्या एका अनामिक चिंतेत दिसत आहेत. त्याला कारणही तसंच आहे. इथल्या नागरिकांना आपल्या घरातलं कुणी दगावलं तर त्याचा शोक करण्या अगोदरही चिंता वाटते ती त्याच्या दफनाची. होय, या गावातली स्मशानभूमी इथल्याच एका बेंद्रे कुटुंबियांनी हडपल्याने इथल्या नागरिकांना आपल्या घरातील व्यक्तीच्या दफनाकरिता इथून तेरा किलोमीटर दूर असणाऱ्या माहुली या गावात न्यावं लागतं. त्यामुळे इथले ज्येष्ठ नागरिक गेल्या वीस वर्षांपासून या प्रश्नासाठी लढतायत. शासन दरबारी या वृद्ध नागरिकांनी या स्मशानभूमीच्या प्रश्नासाठी अनेकदा हेलपाटे मारले आहेत, मात्र त्यांना या संदर्भात अजून न्याय मिळू शकलेला नाही. या कागदपत्रांमध्ये यापूर्वी इथे बेंद्रे कुटुंबियांचा कोणताही उल्लेख दिसत नाही. तसेच इथले ज्येष्ठ नागरिक या गावात इथेच पूर्वी स्मशानभूमी असल्याचंही सांगतायत.
आमच्या देगावला स्मशानभूमी पारंपरिक होती, पण एका शेजारच्या माणसाने त्याच्यावर जबरदस्ती कब्जा करून त्या जमिनीवर अतिक्रमण करून त्या ठिकाणी आमची स्मशानभूमी अस्तित्वात त्यांनी नष्ट केलेलं आहे. ते आम्हाला पूर्ववत करून मिळावे हीच आमची विनंती आहे. ह्यासाठी आम्ही कागदोपत्री सगळे पुरावे दाखल करून सुद्धा शासन ह्याच्यावर योग्य तो निर्णय देत नाही. याच्याकडून शासनाकडून आम्ही कलेक्टर, तहसीलदार, प्रांत यांच्यापर्यंत आम्ही मंडल अधिकारी, तलाठी, कोणी आयुक्त यांच्यापर्यंत आम्ही आमची निवेदनं, आमची व्यथा जाऊन त्यांच्याकडून मांडली. त्यावर त्यांचे निकाल झाले आणि आज गावकरी मागणीसाठी जर गेले तर त्यांना न्याय मिळत नाही. हीच आमची मागणी आहे, आम्हाला तो न्याय मिळावा.
आता सर्वसाधारण सामान्याच्या घरामध्ये जर एक मयत झालं तर त्याचा अंत्यविधी करण्यासाठी जवळपास तेरा चौदा किलोमीटर माहुलीला जाणं हे प्रत्येकाच्या सोयीचं आणि आर्थिकदृष्ट्या ह्याचं सोयीचं नाही आहे. आणि म्हणून गाव पातळीवर स्मशानभूमी जी पूर्ववत होती तीच मिळाली पाहिजे अशी आमची आग्रहाची मागणी आहे.
जर या ठिकाणी स्मशानभूमी होती तर ती कशा पद्धतीने हडप केली गेली, यामागे कोणत्या राजकीय शक्तींचा हात आहे का, हे समोर येणं गरजेचं आहे. तरच या ज्येष्ठ नागरिकांची चिंता मिटू शकेल. या ज्येष्ठ नागरिकांनी आता याचा पाठपुरावा तर चालवला आहे, मात्र यातले त्यांचे अनेक सहकारी कालवश होऊन त्यांनाही अंत्यविधीसाठी तेरा किलोमीटर असणाऱ्या शेजारच्या माहुली गावात न्यावं लागले. तरीही या देगाव पाटेश्वरमधल्या नागरिकांची ही हाक शासन दरबारी पोहोचू शकलेली नाही. आम्ही तहसीलदार नीलप्रसाद चव्हाण यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी या गावातील नागरिकांनी पर्यायी जागा सुचवल्यास ती मिळवून देण्याकरिता आम्ही प्रयत्न करू असे सांगितले.
अठरा अठराशे शहाण्णवचा प्लेग आणि एकोणीसशे सत् एकोणीसशे सोळा सालची तापसरी हे मागील लोकांच्याकडून मी ऐकलेलं आहे. या देगावची सगळी मैतं लोकवस्ती थोडी असेल, पण असे मोठे जे कॉलरे झाले आणि त्या जी माणसं मेली ती ती त्या जागेवर त्यांना अग्निसंस्कार केलेले आहेत. हे मी जुन्या म्हणजे पंचवीस पन्नास शंभर वर्ष पूर्वी जी माणसं गेलीत ना त्यांच्याकडून मी ऐकीव चांगल्या प्रकारे आहे. माहुलीला आता ह्या पंधरा वीस वर्षात माहुलीचाच प्रकार जास्त वाढला आहे, कारण इकडे येऊच देत नाही ती मैतं. तिथे गेले तर ते आडव्या दिवसाने हाकलून देतात लोकांना. मैतं जर हाकलून दिली तर मरणाऱ्याची किंमत काय राहिली, त्या घराण्याची किंमत काय राहिली?
आता विश्वास साळुंके यांनी हा प्रश्न सुटला नाही तर आत्महत्या करण्याचा इशारा दिलाय.
माझ्या समाजाला, माझ्या गावाला जर स्मशानभूमी नाही मिळाली, ही शासनाची जमीन आहे, शासनाच्या जमिनीवर त्यांनी जर स्मशानभूमी नाही दिली आम्हाला तर मी आंदोलन करणार. आंदोलनानंतर जर मला नाही मिळाले आहे तर मी अक्षरशः आत्महत्या करणार आहे.
त्यामुळे शासनाने या प्रश्नाकडे आता तरी गांभीर्याने पाहण्याची गरज आहे, नाहीतर मरणाचा प्रश्न सोडवण्यासाठी अखेर कुणाला तरी मरणालाच मिठी मारावी लागेल. Bureau report, Lokvritta. या बातमीनंतर बेंद्रे कुटुंबियांनी लोकवृत्तकडे आपलं म्हणणं मांडलं आहे. काय म्हणाले बेंद्रे कुटुंबीय, पाहूयात. आपण एक ते दोन दिवसापूर्वी अशी बातमी केली होती की देगाव पाटेश्वरमध्ये कशा पद्धतीने स्मशानभूमीचा प्रश्न उभा राहिलेला आहे आणि त्याच्यामुळे इथल्या ज्येष्ठ नागरिकांना मरणं असह्य झालंय असंच आपण म्हटलं होतं. मात्र आता जेव्हा बेंद्रे कुटुंबियांवर हा आरोप झालाय आणि बेंद्रे कुटुंबियांनी लोकवृत्तशी संपर्क साधलाय तेव्हा याच्यातला एक वेगळा पैलू आपल्या समोर येतोय आणि तो म्हणजे की काहीतरी वैयक्तिक भांडण असल्यामुळे या समोरच्या व्यक्तींनी या बेंद्रे कुटुंबियावर हा आरोप केलेला आहे. माझ्यासोबत बेंद्रे कुटुंबियांचे हे प्रमुख आहेत, त्यांच्याकडून आपण समजावून घेऊयात की नक्की हा काय प्रश्न आहे आणि कशा पद्धतीने हे भांडण समोर आलेलं आहे. मला एक सांगा की आता हे जे देगाव पाटेश्वरच्या स्मशानभूमी संदर्भातला आम्ही त्यांचा प्रश्न समजावून घेतला की इथे स्मशानभूमी होती आणि ती तुम्ही हडप केली असा त्यांचा काहीसा आरोप होता. मात्र आता तुमचं काय म्हणणं आहे आणि काय सांगाल की हा आरोप का केलाय?
आरोप केलेला आहे म्हणजे वैयक्तिक वादातून केलेला आहे. गेली दहा वर्ष, आता नवीन आरोप नाही आहे हा, गेली दहा वर्ष चाललेला आहे. दहा वर्षापूर्वी शिवाजी सोनबा साळुंके जे त्याचे तत्कालीन सैनिक संघटनेचे अध्यक्ष होते, कदाचित आजही आहेत ते, तर त्यांची रस्त्याची केस होती. ती रस्त्याची केस हरल्यामुळे त्यांना ते इतर पंधरा लोक पण होते, पण त्यांना कधी या बाबतीत कधी फिलिंग झालेलं नाही. पण ह्यांनी त्यांच्याही जिवारी लागलं, कदाचित का लागलं मला कल्पना नाही, पण त्यांच्या जिवारी लागल्यामुळं त्यांनी ही गोष्ट खताच्या दुकानामध्ये ते एकत्र पार्टनर होते, इतर इतर जे दोन चार जण आहेत त्यांचे मनावर ही गोष्ट बिंबवली की त्यांना कोणीकडून माझे म्हणजे जे रस्त्याची केस हरलेली आहे त्याच्याबद्दल माझा काहीतरी त्यांना वचपा काढायचा होता किंवा काही मला माहीत नाही. त्यांनी ही गोष्ट इतर जे आहेत दोन चार जण त्यांना त्या माध्यमातून म्हणजे दुकानाच्या माध्यमातून ती त्यांच्या काना नावावर बिंबवली गेली.
आपण आपण हे जे सांगताय की हा जो वैयक्तिक वाद आहे तो लक्षात आला आपल्या, पण आता त्यांनी ज्या पद्धतीने काही कागदपत्र दाखवली आणि असा उल्लेख केला की ही जमीन जी आहे ती पूर्वी स्मशानभूमीच्या नावे होती, तिथे तुमचं नावच नव्हतं, मात्र तुम्ही आज मला कागदपत्र दाखवली आहेत आणि त्याच्यामध्ये तसा उल्लेख आढळतोय की ही जमीन पहिली बावन्न सालापासून, म्हणजे अगदी तुमचे सगळे कागदपत्र पुरावे आहेत.
हां बरोबर
तर ह्या कागदपत्रांच्या संदर्भात मला थोडक्यात काय सांगा?
बरोबर आहे. ही जमीन फार पूर्वीपासून आमची होती. जे चौगुली नाम होतं आम्हाला ते एक्केचाळीस साली इंग्रजांच्या काळवटीतच खालसा झालेला आहे. खालसा झाल्यानंतर ती जमीन पूर्णपणे म्हणजे इनाम असली तरी ती आमच्या नावावर होती पूर्वीपासून, फक्त इनाम वर्ग हे झाला. ती एक्केचाळीस साली खालसा झालेली आहे, त्याचा त्यांनी उल्लेख केलेला पण आहे. एक्केचाळीसच्या अगोदर देखील ती जमीन आमच्या नावावर होती. अर्थातच जे आम्हाला इनाम होतं म्हणजे ती आमच्या नावावर होती, अंडरस्टूड आहे ते.
स्पष्ट.
तर ते एकतीस साली एक त्यांनी आमच्या वडिलांनी कोणाला तरी जमीन घाण दिली ते ते फेरफार त्यांनी सादर केलेले आहेत काही ठिकाणी कागदोपत्री. याचा अर्थ एकतीस साली आम्ही घाण दिली आमच्या वडिलांनी, याचा अर्थ जमीन आमच्याच नावावर होती, त्याशिवाय त्या वडिलांनी आमच्या घाण दिलेली होती. त्याच्या स्पष्ट फेरफारमध्ये आमच्या वडिलांचं दत्तात्रय गंगाराम बेंद्रे असं नाव आहे. त्यांनी कोणाला तरी घाण दिलेली होती घाणवर आणि ती परत पण घेतलेली आहे. असे दोन्ही फेरफार आहेत आणि दोन्ही फेरफारमध्ये आमच्या वडिलांनी घाण दिली आणि आमच्या वडिलांनाच परत मिळाली. याचा अर्थ एकतीस सालापर्यंत हे त्यांनी स्वतःच पुरावे दाखल केलेले आहेत की एकतीस सालापर्यंत आमच्या नावावर जमीन होती. एकतीस साला म्हणजे आता वर्ष किती झाली, म्हणजे पूर्वीपासून जमीन ती आमच्याच नावावर आहे. आता.
तर आपण पाहिलं की आज जेव्हा आपण बेंद्रे कुटुंबियांकडं या संदर्भात संपर्क साधलाय तेव्हा आपल्यासमोर हा वेगळाच पैलू आलेला आहे आणि हे स्पष्ट होताना दिसतंय की बेंद्रे कुटुंबियांची ही पूर्वीपासूनची जमीन आहे आणि काही त्यांचे वाद असल्यामुळे ते आता अशा पद्धतीने कोर्टामध्ये जाऊन त्यांना मानसिक त्रास देत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. आता या संदर्भात जी काही घटना आहे ती शासनासमोर आहे आणि न्यायालयात देखील ती सादर केली जाईल आणि यातून जे सत्य समोर येईल तेच आम्ही तुमच्यासमोर ठेवणार आहोत. तर अशा पद्धतीने आता हा वाद वैयक्तिक असल्याचं बेंद्रे कुटुंबियांचं म्हणणं आहे. त्यामुळे ज्या कागदपत्रांच्या आधारे ज्येष्ठ नागरिक इथे स्मशानभूमी असल्याचं सांगत होते तीच जमीन आमची कशी आहे हे बेंद्रे कुटुंबीय देखील कागदपत्रांच्या आधारे स्पष्ट करताना दिसत आहेत. एकोणीसशे बावन्न सालापासून ते आज तागायत या जमिनीचा महसूल भरल्याच्या पावत्या त्यांनी दाखवलेल्या आहेत. तसेच एकोणीसशे ब्याऐंशी साली त्यांच्या सातबाऱ्यावर जी स्मशानभूमीची नोंद होती ती आम्ही सर्व पुरावे सादर करून काढून टाकल्याचेही त्यांनी निदर्शनास आणून दिले आहे. त्यामुळे आता या देगाव पाटेश्वरच्या स्मशानभूमी संदर्भात शासनाने योग्य तो निर्णय देऊन या बेंद्रे कुटुंबियांचा आणि ज्येष्ठ नागरिकांचा चाललेला वाद वेळीच थांबवणं गरजेचं आहे, कारण यातून या बेंद्रे कुटुंबियांना प्रचंड असा मनस्ताप सहन करावा लागतोय.
राज्यभरात प्लास्टिक बंदी झाल्यानंतर ठिकठिकाणी आता कारवाईला सुरुवात झाली आहे. मात्र अजूनही नागरिकांमध्ये या निर्णयाविषयी संभ्रमावस्था आहे. त्यामुळे ही प्लास्टिक बंदी काय आणि कशी अंमलबजावणी होणार याविषयीचा हा स्पेशल रिपोर्ट.
वांगी कशी दिली? हे हे.
शंभर झाले.
ओके. आता कशात घ्यायचं?
पिशव्या बंद.
अगं बाई, आता काय करायचे?
मामा, बॅग आहे ना.
पापलेट घे.
कशी दिली?
दोनशे.
दोनशे? दीडशेला देऊन टाक. पिशवीत दे.
पिशवी नाया.
पिशवी नाही?
पिशव्या बंद झाल्या.
Not good at it. Yes. एक एक मिनट थांब. ये कैसे दिया?
पच्चीस.
ये?
ये बीस.
और ये?
ये ये पंद्रह.
एक काम करना, ये आधा किलो, ये आधा किलो और ये पाव किलो देना. हाँ बोल. Yeah, but you have to do it. I don't know, I mean, yeah, please get into it. Yeah, एक सेकंड होल्ड करना. कितना हुआ?
साठ रुपया.
या बोलो. हाँ, I think the deadlines are, एक सेकंड होल्ड करना. बॅग?
बॅग बंद हो गया मैडम.
बंद?
हाँ.
एक minute, I call you back.
हाँ हाँ, ये लो.
Carry bag.
नहीं.
सातारा पोलिसांनी सराईत गुन्हेगार दत्ता जाधव याच्यावर कारवाई केली खरी, मात्र सातारा शहर पोलीस ठाण्याचे दोन कर्मचारी मोबाईलद्वारे या गुंडाच्या संपर्कात असल्याचे समोर आले आहे.
जिल्हा पोलीस प्रमुखांनी जिल्ह्यातील नामचीन गुंडांवर मोक्का आणि तडीपारीची कारवाई करून साफसफाईची मोहीम तीव्र केली जात असतानाच असे गुंड वाढण्यामागे पोलीस दलातीलही काही जण असल्याचे समोर आल्याने खळबळ उडाली आहे. मोक्कातील गुंड दत्ता जाधव याला अटक करण्यापूर्वी त्याच्याशी मोबाईलवरून संभाषण केल्याप्रकरणी ए जी पवार आणि एस सी शिंदे या दोन पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आले. जिल्हा पोलीस प्रमुखांनी संशयितांची यादी तयार करून चौकशी केली असता हा प्रकार समोर आला आहे.
पंढरीची वारी आहे माझे घरी आणिक न करी तीर्थव्रत, असं संत तुकाराम महाराजांनी म्हटलंय. हरिनामाचा गजर करत पाऊले चालती पंढरीची वाट म्हणत आता महाराष्ट्र या कानाकोपऱ्यातून पालख्या निघतील. सामाजिक समतेचा संदेश देणारी वारी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक इतिहासाची खूण आहे.
माझे जीवीचे आवडी पंढरपुरा नेईन गुढी, पांडुरंगी मन रंगले गोविंदाचे गुणी वेधले, असा विचार वारकऱ्यांचा असतो. वारकऱ्यांच्या दृष्टीने पंढरीचं महत्त्व निर्विवाद असतं. विठ्ठल हेच त्यांचं दैवत असतं.
भेटी लागी जीवा लागलीसे आस असे मनीचे अर्थ संतांनी सांगितले आहेत. पंढरपूर हे वारकऱ्यांचं माहेर असतं. विठ्ठल हा कानडा म्हणजे कर्नाटकात देव आहे, पण महाराष्ट्र आणि कानडी संस्कृतीचा संगम पंढरपुरात होत असतो. मध्य प्रदेश, आंध्र, कर्नाटक या भागातूनही वारकरी येत असतात. संत नामदेवांनी पंजाबपर्यंत वारकरी परंपरा विस्तारली. वारी हा महाराष्ट्राचा सांस्कृतिक मानबिंदू आहे. भेदाभेद भ्रम अमंगळ हे वारकरी तत्वज्ञान समतेचे तत्वज्ञान सांगणारे आहे. विठ्ठल हा नवसाला पावणारा नाही, तो इष्टदेव आहे. योग याग विधी येणे नाही, सिद्धी वायाची उपाधी दंभ धर्म असे संत वचन आहे. योगविधीचा निषेध करणाऱ्या संतांनीच वेदांचा तो अर्थ आम्हासीच ठावा असे म्हणून ठेवले आहे. वारकरी परंपरेने आध्यात्मिक लोकशाही निर्माण केली म्हणून अठरा पगड जातीतून आलेली माणसं संत पदापर्यंत पोहोचली. यंदा पाऊस सरासरीपेक्षा अधिक असेल अशी विज्ञान वार्ता आली. मृग नक्षत्र कोरडे गेले. पावसाच्या चिंतेने बळीराजा कासावीस होतोय. येरे येरे पावसा अशी प्रार्थना करावी लागते. त्यातच आता आषाढी वारीचे वेध लागलेले आहेत.
बातमीपत्रामध्ये घेऊयात एक ब्रेक. ब्रेकनंतर पाहणार आहोत.
चारित्र्याच्या संशयावरून पतीनेच पत्नीला कुऱ्हाडीचे घाव घालून जीवे मारल्याची घटना. पावसाने दडी मारल्याने देशभरातील खरीप लागवडीवर परिणाम. दैनंदिन जीवनाचा भाग झालेल्या फेसबुकवर आपण दिवसातून किती वेळ घालवतो याची आता मिळणार माहिती.
ब्रेकनंतर आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात पुढील घडामोडी. चारित्र्याच्या संशयावरून पतीनेच पत्नीला कुऱ्हाडीचे घाव घालून जीवे मारल्याची घटना शिरोळ तालुक्यातील उदगावमध्ये घडली आहे. खून केल्यानंतर पती आपल्या आठ वर्षांच्या मुलासह पोलीस स्टेशनमध्ये स्वतःच हजर झाला.
उदगाव चिंचवड मार्गावरील कृष्णामाई सोसायटीलगत सूर्यकांत शिंदे यांचे घर आहे. गेल्या सात वर्षांपासून पती सूर्यकांत आणि पत्नी माधुरी यांच्यामध्ये घरगुती वाद होते. त्यामुळे माधुरी ही मुलगा आठ वर्षाचा शिवराज आणि मुलगी तेरा वर्षांची रेवती यांच्यासह गेल्या तीन वर्षांपासून विभक्त राहत होती. पती सूर्यकांत हा आई वडिलांबरोबर राहत होता. घराच्या वाटणीवरून तसेच घटस्फोटासाठी सहा महिन्यांपासून न्यायालयात खटला सुरू होता. त्यातच गेल्या सात वर्षांपासून पती पत्नीमध्ये दुरावा निर्माण झाल्यामुळे पतीला माधुरीच्या चारित्र्यावर संशय होता.
पती सूर्यकांत याने माधुरी हिच्या घरात संतोष माने याला पाहिले. त्यानंतर संतोष आणि सूर्यकांत यांच्यात बाचाबाची होऊन झटापट झाली. माधुरी हिचे संतोष याच्याबरोबर अनैतिक संबंध असल्याचा संशय मनात घेऊन सूर्यकांतने पत्नी माधुरीवर कुऱ्हाडीने सपासप आठ वर्मी घाव घातले. यामध्ये माधुरी हिच्या गळ्यावर तीन, डोक्यावर दोन, डाव्या हातावर एक, पाठीवर दोन असे आठ कुऱ्हाडीने घाव घातले. घरामागील रिकाम्या जागेत तिचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. यानंतर आरोपी सूर्यकांत हा मुलगा शिवराज याला सोबत घेऊन जयसिंगपूर पोलीस ठाण्यात हजर झाला. घटनास्थळी खुनात वापरलेली कुऱ्हाड पोलिसांना मिळून आली. माधुरी हिचा प्रियकर संतोष मानेही तेथे होता. त्याला चौकशीसाठी ताब्यात घेतल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
यंदा पाऊस वेळेआधी धडकला, पण नंतर या पावसाने दडी मारल्याने देशभरातील खरीप लागवडीवर परिणाम झाला आहे. तसेच यंदाच्या रब्बी हंगामातील कापण्या लांबण्यामुळे देखील खरीप पेरण्यांना उशीर होतोय.
केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयानुसार खरीप हंगामातील प्रमुख पीक भाताची देशभरात एकूण अकरा लाख हेक्टर क्षेत्रावर लागवड पूर्ण झाली आहे. हे प्रमाण मागील वर्षाच्या लागवडी समानच आहे. तसेच यंदा कडधान्यांची लागवड आतापर्यंत एकूण पाच पॉईंट एक्क्याण्णव लाख हेक्टर क्षेत्रावर करण्यात आली आहे. मागील वर्षी या सुमारास सात पॉईंट ब्याऐंशी लाख हेक्टर क्षेत्रावर कडधान्य लागवड पूर्ण करण्यात आली होती. कडधान्यांपैकी तुरीची लागवड यंदा एक पॉईंट सात लाख हेक्टर क्षेत्रावर पूर्ण झाली आहे. मागील वर्षी हे प्रमाण तीन पॉईंट शून्य आठ लाख हेक्टरवर होतं. तसेच मागील वर्षी उडदाची लागवड एक पॉईंट चव्वेचाळीस लाख हेक्टर क्षेत्रावर करण्यात आली होती, तर यंदा केवळ त्र्याऐंशी हजार हेक्टर क्षेत्रावर उडीद पेरण्यात आलं आहे. तसेच मुगाची लागवड दोन पॉईंट शून्य दोन लाख हेक्टर क्षेत्रावर पूर्ण झाली आहे. गेल्या वर्षी या सुमारास दोन पॉईंट पाच लाख हेक्टर क्षेत्रावर मूग पेरण्यात आला होता. तसेच यंदा आतापर्यंत सतरा लाख हेक्टर क्षेत्रावर भरड धान्य पेरण्यात आली आहेत. गेल्या वर्षी हे प्रमाण अठरा लाख हेक्टर होतं. भरड धान्यांपैकी ज्वारीची लागवड एक पॉईंट सदुसष्ट लाख हेक्टर क्षेत्रावर करण्यात आली आहे, जी मागील वर्षी एक पॉईंट एकोणऐंशी लाख हेक्टर क्षेत्रावर पूर्ण झाली होती. तसेच मकाची लागवड यंदा बारा लाख हेक्टरवर पूर्ण झाली आहे. बाजरी एक पॉईंट दोन लाख हेक्टरवर पेरण्यात आली आहे. मागील वर्षी दोन पॉईंट अठ्ठावन्न लाख हेक्टरवर पेरण्यात आली होती. तसेच तेलबियांची आतापर्यंत एकूण पाच पॉईंट तीन लाख हेक्टर क्षेत्रावर लागवड झाली आहे. गेल्या वर्षी हे प्रमाण नऊ पॉईंट बारा लाख हेक्टर होते. यापैकी भुईमुगाची लागवड एक पॉईंट चौऱ्याण्णव लाख हेक्टरवर पूर्ण झाली आहे. गेल्या वर्षी या सुमारास तीन पॉईंट अठ्ठ्याहत्तर लाख हेक्टरवर ही लागवड पूर्ण झाली होती. यंदा सोयाबीनची लागवड एकूण दोन पॉईंट बारा लाख हेक्टरवर पूर्ण करण्यात आली आहे, जी गेल्या वर्षी पाच पॉईंट चौदा लाख हेक्टरवर पूर्ण झाली होती. यंदा आतापर्यंत पन्नास लाख हेक्टरवर ऊसाची लागवड करण्यात आली असून ती मागील वर्षातील एकोणपन्नास लाख हेक्टरपेक्षा अधिक आहे. तसेच कापूस एकवीस लाख हेक्टरवर पूर्ण करण्यात आला आहे. मागील वर्षी हे प्रमाण पंचवीस लाख हेक्टर इतकं होतं. एकूणच यंदाची खरीप लागवड ही मागील वर्षीच्या लागवडीच्या तुलनेत किंचित पिछाडीवर आहे. यंदा बावीस जूनपर्यंत देशभरातील शेतकऱ्यांनी विविध पिकांची मिळून एकूण एक पॉईंट सोळा कोटी हेक्टर क्षेत्रावर खरीप लागवड पूर्ण केली आहे.
मागील वर्षी या सुमारास एक पॉईंट अठ्ठावीस कोटी हेक्टर क्षेत्रावर खरीप लागवड पूर्ण झाली होती.
दैनंदिन जीवनाचा भाग झालेल्या फेसबुकवर आपण दिवसातून किती वेळ घालवतो याची माहिती देणारे नवीन फीचर या संकेतस्थळाकडून लवकरच वापरकर्त्यांना उपलब्ध करून दिले जाणार आहे. त्यामुळे आपण किती टाइमपास करतोय हे आता कळू शकणार आहे.
हल्ली फेसबुक वापर न करणारा व्यक्ती मिळणं दुरापास्तच. या फेसबुकनं अख्खं जग म्हणजे गाव केलंय. इथे सहजासहजी जगाच्या कानाकोपऱ्यात काय चाललंय ते तर कळतंच, सोबत देशादेशातील नागरिकांची एकमेकांशी मैत्रीही होते. एकीकडे याचे हे चांगले परिणाम असले तरी दुसरीकडे मात्र यावर टाइमपास करण्याचं प्रमाण देखील भलतंच वाढलंय आणि त्यामुळेच आता आपण फेसबुकवर किती वेळ ॲक्टिव्ह आहात हे समजू शकणार आहे. त्यायोगे आपल्याला आपलं टाईम मॅनेजमेंटही करता येणार आहे. हे ॲप लवकरच फेसबुक लॉन्च करत आहे.
हे होतं आजचं बातमीपत्र. आजच्या बातमीपत्रामध्ये आज आपण इथेच थांबणार आहोत. भेटणार आहोत उद्याच्या बातमीपत्रामध्ये नवीन बातम्यांसह. मात्र आपण आमचं हे बुलेटिन आता सोशल साईटवरून पाहू शकणार आहात, कधीही आणि कुठेही. त्यामुळे फेसबुक, ट्विटर, यूट्यूबवर आपण आम्हाला फॉलो करा आणि सबस्क्राईब देखील करा. तेव्हा पाहत रहा लोकवृत्त. नमस्कार.